सध्या संपूर्ण देशभरामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी आणि एकूण निवडणूक आयोग याच्याबद्दल शंकेचं वातावरण उपस्थित केलं जात असताना हा संपूर्ण निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांना मॅनेज आहे अशा पद्धतीच्या चर्चा लोकांमधून असताना सोशल मीडियातून आणि विरोधकांमधून अशा पद्धतीच्या गोष्टी सातत्यानं पुढे आणल्या जात असताना कुठंतरी निवडणूक निर्णय अधिकारी आणि या निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की लोकांमधला हा संभ्रम दूर केला पाहिजे. परंतु आज पुन्हा एकदा पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा संभ्रम त्यांनी पुन्हा वाढवलाय, कारण ज्या पद्धतीचे निर्णय त्यांनी आज घेतलेत, उद्या त्या ठिकाणी जे चिन्हाचं वाटप होणार आहे त्यामध्ये नगराध्यक्षाला एक चिन्ह आणि खालच्या नगरसेवकाला वेगवेगळी चिन्ह असं म्हणून ज्या पद्धतीचा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न इथं होतोय त्यातून हा निवडणूक आयोग खरंच सत्ताधाऱ्यांना मॅनेज आहे का अशा पद्धतीच्या चर्चा आणि अशा पद्धतीचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. खरं तर या संपूर्ण लोकशाहीमध्ये निवडणुकीची प्रक्रिया ही सर्वोच्च प्रक्रिया आहे आणि मग अशा वेळेला लोकांना विश्वासात घेणं, लोकांना त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा संभ्रम निर्माण होणं होऊ देणं हे सगळं काम त्या ठिकाणी इथल्या प्रशासकाचं आणि प्रशासनाचं असताना ज्या पद्धतीचे निर्णय सातत्याने घेतले जात आहेत त्यातून कुठेतरी या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर वरिष्ठ पातळीवरून मोठा दबाव असल्याची चर्चा आहे. मुळातच पंढरपूरची ही निवडणूक चुरशीची झाली आहे, ही निवडणूक लोकांनी हातात घेतल्याची चर्चा आहे. इथं पाठीमागच्या अनेक वर्षापासून अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. चाळीस पन्नास वर्षामध्ये या पंढरपूरकरांना पायाभूत सुविधा इथं मिळालेल्या नाही. त्या धुळीचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, खड्ड्याचे प्रश्न आहेत, अस्वच्छ पाण्याचा प्रश्न आहे, महिला मिश्रित पाण्याचा प्रश्न आहे, नगरपालिका शाळांचा प्रश्न आहे, ट्रॅफिकची समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे, नदी स्वच्छ नाही, अशा हजार समस्या असल्यामुळं लोकांमधून, व्यापाऱ्यांमधून, सुशिक्षित लोकांकडून, सर्वसामान्य जनतेकडून ज्या पद्धतीची मानसिकता आणि उठाव इथं ग्राउंड रिपोर्ट करताना आम्हाला दिसतोय, ज्या पद्धतीचं वातावरण इथं मैदानावर झालंय, ज्या पद्धतीचा परिवर्तनाचा अंडरकरंट इथं तयार झालाय, या सगळ्याची धास्ती कुठेतरी सगळी सत्ताधाऱ्यांनी घेतली आहे आणि त्यातून मग अशा पद्धतीचा दबाव निर्माण केला जातोय का? आणि मग हाताशी असलेल्या ह्या सगळ्या यंत्रणा, हाताशी असलेल्या ह्या सगळ्या घटना जर तुम्ही अशा पद्धतीने वापरणार असाल तर उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा सगळा संविधान दिन आहे. या संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला जर अशा पद्धतीचं वातावरण तुम्ही तयार करत असाल आणि पुन्हा एकदा, कारण आता इथं हजारोचा समुदाय हा त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा देत गेलाय, इथं निवडणूक आयोग भिलं भिलं अशा पद्धतीच्या घोषणा देत गेलाय, इथले सत्ताधारी या निवडणुकीला भिलेत अशा घोषणा देत गेलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाठीमागच्या तास दीड तासापासून जो गोंधळ होता, इथले जे काही उमेदवार आहेत, इथले जे काही निवडणुकीला उभे असलेल्या pranitabhalake असतील किंवा भालके परिवार किंवा इथले त्यांचे उमेदवार असतील, हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला समजावून सांगण्याचा किंवा त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करत होते की तुम्ही आम्हाला इथं त्या ठिकाणी एबी फॉर्म हा तीर्थक्षेत्र विकास आघाडी म्हणून घेतलाय, त्याच्या अंडर हे सगळी लोकं आहेत, मग जर तुम्हाला जर आम्हाला अपक्ष म्हणायचं होतं तर तुमचा तुम्ही आमचा एबी फॉर्म का स्वीकारला, अशा पद्धतीची देखील भूमिका इथं मांडली जाते. हे सगळं असलं तरी पुन्हा एकदा ह्या पंढरपूर शहर परिसरामध्ये हा निवडणूक निर्णय अधिकारी किंवा ह्या निवडणूक आयोग हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्याला मॅनेज आहे अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या आणि ह्या लोकशाहीमध्ये अति अजिबात चांगल्या नाहीत. लोकशाही बळकट करायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी नीटनेटक्या लोकांच्या समोर आणायचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. तुम्ही हे सांगितलं पाहिजे की आम्ही कुठल्याही दबावामध्ये काम करत नाही. तुम्ही हे दाखवून देणं गरजेचं होतं की आमची संस्था स्वायत्त आहे, याच्यामध्ये आम्ही वरिष्ठांचा हस्तक्षेप करत नाही. ज्या पद्धतीनं निवडणूक निर्णय अधिकारी असलेल्या या आमच्या महिला अधिकारी दोन दोन मिनिटाला पाच पाच मिनिटाला पुढे चर्चा करून पाठीमागे जाऊन फोनवर बोलत होत्या. त्यानंतर अजून जास्त संभ्रम तयार झाला की तुम्ही वरिष्ठांना किंवा वरच्या पक्षांनाच विचारून काय निर्णय घेत आहात का? म्हणजे ज्या पद्धतीचा पारदर्शकपणा तुम्ही इथं आणायला पाहिजे होता तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनीही इथं त्या ठिकाणी आणला नाही. त्यामुळे कुठेतरी उद्याची ही निवडणूक कदाचित ई व्ही एम पर्यंत मॅनेज केली जाईल ह्या चर्चा खाली इथं नगरपालिकेच्या खाली झाल्या. म्हणजे एका बाजूला त्या ठिकाणी तुम्ही विकास कामं करायची नाही ती, दुसऱ्या बाजूला जनतेचा रोष थांबवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या आयडिया करायच्या, तिसऱ्या बाजूला विरोधातल्या लोकांनी निवडणुकीमध्ये सक्षमपणानं उभाच राहिलं नाही पाहिजे याची व्यवस्था लावायची, चौथ्या बाजूला तुम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांपासून सगळा आयोग मॅनेज करायचा आणि पाचव्या बाजूला तुम्ही उद्या ई व्ही एम सुद्धा मॅनेज करायला मागं पुढे पडणार नाही. अशा पद्धतीच्या चर्चा जर लोकांमध्ये होत असतील तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसोबत निवडणूक आयोगासोबत ही सत्ताधाऱ्यांची लोकशाहीच्या बाबतीमधली हार आहे, हा अपना अपमान आहे. आणि हा अपमान जर त्या ठिकाणी पुढे लोकांमध्ये उद्रेकामध्ये गेला, संतोषामध्ये गेला तर त्याचे परिणाम कसे भोगायचे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं कुठंतरी सत्ताधाऱ्यांच्या आणि ह्या सगळ्या परिवर्तनाच्या लाटेला दबाव आला, बळी पडून जर तुम्ही हे निर्णय घेत असाल, कारण आज मी सातत्यानं सांगतोय की पंढरपूरचं वातावरण वेगळं आहे, पंढरपूरमध्ये परिवर्तनाची सुप्त लाट आहे. जो सामान्य माणूस, जो व्यापारी, जो सुशिक्षित वर्ग, जे इथले गाळेधारक, जे मंदिराकडेचे लोक कधीच इथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये बोलत नव्हती, त्यांच्यामध्ये असंतोष आता ओसंडून व्हावा लागला. ही लोक बोलायला लागली ती, कारण प्रश्न गंभीर आहेत. लोकांना इथं तुम्ही सुशिक्षित असा, अशिक्षित असा, गरीब असा, श्रीमंती असा, धुळीची समस्या सेम आहे. तुम्ही कुठल्याही कुटुंबातले असला तरी महिला मिश्रित पाणी तुम्हाला इथं प्यावं लागतंय. कसं जरी इथलं वातावरण असलं तरी इथली नदी स्वच्छ झालेली नाही. इथल्या नगरपालिकेच्या शाळांचा हाल सगळ्यांना माहित आहे. इथल्या प्रत्येकाला ट्रॅफिकच्या समस्येचा सामना करावा लागतोय. आणि मग या सगळ्यातून कुठेतरी बदल म्हणून जर अंडर करंट तयार झाला असेल, परिवर्तनाची लाट तयार झाली असेल, तर मग त्या लाटेला कसं जुगारायचं, तर वरूनपासून खालपर्यंत सगळं मॅनेज करणार आहात का, हा प्रश्न सामान्य माणूस इथं विचारतोय. आणि तो आयोगालाच नाही तर इथल्या लोकशाहीला परवडणार नाही हे निश्चित. त्यामुळं निदान उद्याच्या चिन्ह वाटपामध्ये आणि या एकूण निवडणुकी राबवण्याच्या प्रक्रियेमध्ये इथल्या निवडणूक आयोगाची आणि निवडणूक अधिकाऱ्याची जबाबदारी फार मोठी आहे की तुम्ही इथं लोकशाहीमध्ये सेवक आहात आणि इथं लोकशाहीचा राजा असलेला मतदाराला तुम्ही विश्वास द्यावा लागणार आहे की ही निवडणुकीची प्रक्रिया बाबा अतिशय पारदर्शकपणे होते आणि तो पारदर्शकपणा घालून तुम्ही तुमच्या निवड तुमची तुमच्या जबाबदारीशी, तुम्ही तुमच्या नोकरीशी, तुम्ही तुमच्या कर्तव्याशी जर प्रतारणा करणार असाल आणि ती चर्चा लोकांमध्ये होणार असेल तर हे सगळं वातावरण निवड लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे. कॅमेरामन मुकेश, मी अविनाश, Maharashtra Maza, Pandharpur.